नमस्कार, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मराठी आडनावांचे प्रकार या आपल्या 156 भागांच्या मालिकेतील आजचा आपला 32वा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत सवयदर्शक मराठी आडनाव. माणूस म्हटला की त्याला कुठली नाही कुठली सवय ही नेहमी असतेच आणि ती सवयी जेव्हा त्याच्या व्यक्तिमत्वाचा भाग होतात तेव्हा या सवयींची आडनावं होतात. आता ही आडनावं कधी, कुठे, कशी, कोणत्या काळात कोणत्या कुटुंबाला किंवा व्यक्तीला पडली असतील हे सांगता येत नाही. परंतु कधी काळी जर एखादी सवय त्या माणसाला चिकटली असेल किंवा घराला, कुटुंबाला चिकटली असेल तर तीच नंतर त्या घराची किंवा कुटुंबाची ओळख होऊन जाते आणि आडनाव होऊन जाते. अशी भरपूर सवयदर्शक आडनावं आपल्याला मराठी भाषेमध्ये आढळतात. त्यातली 127 आडनावं जी मला शोधता आली ती आडनावं आपण आजच्या भागामध्ये पाहणार आहोत. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar आणि आपण पाहतात किमंतू लाईव्ह यूट्यूब चॅनल. पहिलं सवयदर्शक आडनाव जे आहे ते आहे आकांते. आकांते म्हणजे आकांत करण्याची सवय असणारी व्यक्ती, की सतत काही ना काही आकांत करायचा, आरडाओरडा दंगा करायचा, अशा व्यक्तीला आकांते म्हणतात. आगे, आग लावण्याची सवय असणारी व्यक्ती. आभारे, आभार मानण्याची सवय असणारी व्यक्ती. आवरे, आवराआवर करण्याची सवय असणारी व्यक्ती. आसरे, आसरा देण्याची सवय असणारी व्यक्ती. उकिडवे, उकिडवे बसण्याची सवय असणारी व्यक्ती. उकिरडे, चांगल्या गोष्टीचा किंवा चांगल्या घराचा अस्ताव्यस्त सामान टाकून उकिरडा करण्याची सवय असणारी व्यक्ती. Uchale, जाता येता उचलेगिरी करण्याची सवय असणारी व्यक्ती. उजगारे, उजगारे म्हणजे एखादं गुपित फोडण्याची सवय असणारी व्यक्ती किंवा एखाद्याला सांगितलं की हे तुझ्या मनामध्ये ठेव, कोणाला सांगू नको, तर ते गुपित चार लोकांसमोर जाऊन जो उजागर करतो त्याला उजगारे किंवा उजागारे असं म्हणतात आणि ते आडनाव झालेलं आहे. उताने, नेहमी उताने पडण्याची सवय असणारी व्यक्ती. उपडे, उपडे बसण्याची किंवा उपडे पडण्याची ज्याला सवय असते अशी व्यक्ती. उपसे, एखाद्या व्यक्तीला उपसा करायची सवय असते, पाण्याचा उपसा करेल, वाळूचा उपसा करेल, एखाद्या गोष्टीचा उपसा करेल, सतत उपसत असतो काही ना काही तो, त्याला उपसे म्हणतात. उपासे, उपवास करण्याची सवय असणारी व्यक्ती किंवा उपाशी राहण्याची सवय असणारी व्यक्ती म्हणजे उपासे. उबरे, धक्क्यातून उभरण्याची सवय असणारी व्यक्ती. उभे, दीर्घकाळ उभे राहण्याची सवय असणारी व्यक्ती. उमाळे, भावनिक उमाळे येण्याची सवय असणारी व्यक्ती. उशिरे, प्रत्येक ठिकाणी उशिराने येण्याची सवय असणारी व्यक्ती. कचरे, कचरा करण्याची सवय असणारी व्यक्ती. कागाळे, कागाळ्या करण्याची सवय असणारी व्यक्ती. कान पिळे, सतत दुसऱ्याचे कान पिळण्याची सवय असणारी व्यक्ती, म्हणजे उपदेश करणारी व्यक्ती दुसऱ्याला काही ना काही. कान फाडे, मोठ्याने ओरडण्याची सवय असणारी व्यक्ती, की कानात येऊन मोठ्याने ओरडेल की समोरच्याच्या कानाचे पडदे फाटले पाहिजेत. कावणे, सतत चिडचिड कावकाव करण्याची सवय असणारी व्यक्ती. किरकिरे, सतत किरकिर करण्याची सवय असणारी व्यक्ती. कुरकुरे, कोणत्याही गोष्टीमध्ये कुरकुर करण्याची सवय असणारी व्यक्ती. कुसपटे, एखाद्या गोष्टीमध्ये सतत काही ना काहीतरी व्यंग शोधून काढण्याची किंवा कुसपट शोधून काढण्याची सवय असणारी व्यक्ती. केकणे किंवा केकाने, मोर जसा जोराने केकावली देतो किंवा ओरडतो तसं सतत काही ना काहीतरी मोठ्याने ओरडण्याची सवय असणारी व्यक्ती. केकाटे, मोठ्याने केकाटण्याची सवय असणारी व्यक्ती. कोकणे किंवा कोकरणे, जसं मेंढी असते किंवा शेळी असते किंवा एखादा मेंढा असतो तो मोठ्याने कोकरतो, नेहमी आवाज काढतो, तसं मोठ्याने कोकरण्याची सवय असणारी व्यक्ती. खवळे, रागाने खवळण्याची सवय असणारी व्यक्ती. Khakare, काही काही लोक असतात सतत बोलताना खाकरत असतात, त्यांना खाकरण्याची सवय असते, तर खाकरण्याची सवय असणारी व्यक्ती. खोटे, सतत खोटं बोलण्याची सवय असणारी व्यक्ती. गबाळे, गबाळे राहण्याची किंवा गबाळेपणा करण्याची सवय असणारी व्यक्ती. गर्जे, गर्जना करण्याची सवय असणारी व्यक्ती. गाभणे, सतत गर्भवती राहणारी किंवा पत्नीला गर्भवती करणारी किंवा सतत कुठल्या नाही कुठल्या कामामध्ये व्यस्त असणारी, डोक्यावर सतत तिच्या कुठला ना कुठला ढग आहे आणि सतत काम करते अशी व्यक्ती. गुमाने, गुमान गपगुमान राहण्याची सवय असणारी व्यक्ती. गोंगाने, सतत घोंगावण्याची सवय, घोंगावल्यासारखा आवाज करण्याची, घोंगावल्यासारखा आवाज करणारी किंवा सतत एखाद्या ठिकाणी घुटमळणारी व्यक्ती, तिला गोंगाने म्हणतात, की सतत घुटमळत असते एखाद्या ठिकाणी. गोंदके, गोंदण्याची सवय असणारी व्यक्ती. गोतारणे, गोतारणे हा शब्द मराठी भाषेमध्ये शेफारणे अशा अर्थाने येतो. गोतारणे किंवा शेफारण्याची सवय असणारी व्यक्ती. गोरणे, गोरणे हे घोरणे या शब्दावरून आलेलं आहे, घोरण्याची सवय असणारी व्यक्ती. घर बुडवे, घर बुडवण्याची सवय असणारी व्यक्ती, काहीतरी असं करेल की चांगलं हसतं खेळतं घर बुडेल त्याच्या कर्मामुळे, अशी व्यक्ती. घर मोडे, घर मोडण्याची सवय असणारी व्यक्ती, स्वतःचं किंवा दुसऱ्याचं कोणाचंही असो, यांचे उपद्व्यापच असे असतात की घर मोडल्याशिवाय राहत नाही. घाणे, घाण करण्याची सवय असणारी व्यक्ती. घाबरे, सतत घाबरण्याची सवय असणारी व्यक्ती. चाबरे, चाबरेपणा करण्याची सवय असणारी व्यक्ती. चावके किंवा चावरे, चावण्याची सवय असणारी व्यक्ती. चिकटे, गळ्यात पडण्याची सवय असणारी व्यक्ती. चूळभरे, काही काही लोकांना सतत कुठे पाणी दिसलं की ते पाणी घेऊन दातावर बोट फिरवायचं आणि चूळ भरून पिंक टाकायची अशी सवय असते, त्याला चूळभरे म्हणतात.
चोरटे किंवा चोरे, चोरी करण्याची सवय असणारी व्यक्ती. जागरे, जागण्याची सवय असणारी व्यक्ती. जोहारे, जोहार करण्याची सवय असणारी व्यक्ती. Jhagade, झगडण्याची सवय असणारी व्यक्ती. झापरे, झापरे म्हणजे पूर्वीच्या काळी जे काही गवताच्या घरं बांधत असत किंवा साधी सोपी आपण म्हणतो कुडाची घरं बांधत असत, त्याच्यावर कौलं टाकत नसत तर त्याच्यावर झाडांची झाप टाकत असत वरून आधार राहण्यासाठी. ते झाप टाकण्याची ज्यांना सवय आहे त्यांना झापरे म्हणत असत किंवा ज्यांचा व्यवसाय आहे झाप टाकण्याचा त्यांना झापरे म्हणत असत. झुरे, झुरण्याचा ज्याचा स्वभाव आहे अशी व्यक्ती. झोंबाडे, सतत झोंबण्याची ज्याला सवय आहे तो अंगाला झोंबेल नाही तर एखाद्या विषयाला झोंबेल नाही तर दुसऱ्याशी हाणामारी करेल, प्रेमाने झोंबेल नाही तर अंगावर धावून जाईल, अंगचटीला येईल एखाद्या माणसाच्या रागाने, असा झोंबाडे ज्याला म्हणतात, झोंबणे अंगाला, त्याच्यावरून झोंबाडे हे आडनाव आलेलं आहे. झोपे, झोपण्याची सवय असणारी व्यक्ती. टिमके, सतत कसली नाही कसली टिमकी वाजवण्याची सवय असणारी व्यक्ती. टोके, सतत एखाद्या गोष्टीमध्ये टोकण्याची सवय असणारी व्यक्ती, की दोन माणसं बोलत असेल त्यांना सतत टोकत राहायचं काही ना काही बोलून. ढाकरे, मोठमोठ्या ढाका मारायची ज्या व्यक्तीला सवय असते तिला ढाकरे म्हणतात. ढापरे, हा पण ढाकाचाच एक अपभ्रंश आहे. ढापा, म्हणजे आपण म्हणतो की मोठमोठ्या ढापा मारू नको तू, मोठमोठ्या ढापा मारण्याची सवय असणारी व्यक्ती. ढावरे, ढावरे हे धावरे शब्दाचा अपभ्रंश आहे, धावण्याची सवय असणारी व्यक्ती. थेरे, थेर करण्याची सवय असणारी व्यक्ती. ठोके, ठोके मारण्याची सवय असणारी व्यक्ती. डकारे, डकार देण्याची सवय असणारी व्यक्ती. ढेकरे, ढेकर देण्याची सवय असणारी व्यक्ती. तगारे, तगादा लावण्याची सवय असणारी व्यक्ती. तलफे, तलप येण्याची सवय असणारी व्यक्ती. तोबरे, तोबरा भरण्याची सवय असणारी व्यक्ती. तोरे, तोऱ्यात राहण्याची सवय असणारी व्यक्ती. थुके, सतत कुठे नाही कुठे थुंकण्याची सवय असणारी व्यक्ती. दात रंगे, काही लोकांना दात रंगवण्याची सवय असते वेगवेगळ्या रंगाने, अशी दात रंगवण्याची सवय असणारी व्यक्ती. दाबके, समोरच्या व्यक्तीला आपल्या शारीरिक बळावर किंवा पैशाच्या बळावर दाबून ठेवण्याची सवय असणारी व्यक्ती. धडके, सतत कुठे नाही कुठेतरी धडकण्याची सवय असणारी व्यक्ती, की सरळ चालतच नाही, धडकतच चालतात किंवा धडका घेत असतात, त्याला म्हणतात धडके. धावारे, धावारे म्हणजे धावण्याची सवय असणारी व्यक्ती. नखरे, सतत काही ना काही नखरे करण्याची सवय असणारी व्यक्ती. नाटके, नाटके करण्याची सवय असणारी व्यक्ती. नारे, सतत काही ना काहीतरी नारे घोषणा देण्याची सवय असणारी व्यक्ती. पोंगणे, पोंगणे म्हणजे पोंगण्याची सवय असणारी व्यक्ती. फजिते, स्वतःच स्वतःची फजिती करून घेण्याची सवय असणारी व्यक्ती किंवा फजित पावण्याची व्यक्ती.
फुंके किंवा फुके, सतत काही ना काहीतरी फुंकण्याची सवय असणारी व्यक्ती. पूर्वीच्या काळी माणसं सतत गांजा विडी वगैरे फुंकत असत, त्यामुळे त्यांना फुंके म्हणत असत. फुकटे, फुकट जगण्याची सवय लागणारी व्यक्ती. फुकडे, सतत काही ना काहीतरी फुकण्याची सवय असणारी व्यक्ती. फुटके, सतत काही ना काहीतरी फोडण्याची सवय असणारी किंवा स्वतः काही ना काहीतरी स्वतःचं नुकसान करून घेणारी व्यक्ती, तिला फुटके म्हणतात. फुसकरे, फुस करण्याची सवय असणारी व्यक्ती, म्हणजे आव मोठा आणायचं एखादी गोष्ट करण्याची आणि नंतर ती गोष्ट करायच्या वेळेला अवसान गळून पळून गेलेली व्यक्ती की फुस करणे, त्याला म्हणतात फुसकरे. बावरे, सतत बावरण्याची सवय असणारी व्यक्ती. बोडके, डोके उघडे ठेवण्याची सवय असणारी व्यक्ती. पूर्वीच्या काळी डोकं उघडं ठेवणं म्हणजे अशुभ मानलं जात असेल. डोक्यावर बाहेर जाताना काही ना काही घातलं पाहिजे, टोपी, पागोटं किंवा शिरस्त्राण घातलं पाहिजे, त्याच्याशिवाय बाहेर जाऊ नये असं मानलं जायचं. डोकं उघडं ठेवून बाहेर फिरणं हे अवमानजनक समजलं जायचं. तर असं जे डोकं उघडं ठेवून बाहेर फिरायचे लोक, त्यांना ग्रामीण भाषेमध्ये बोडका म्हणायचे. त्याच्यावरून बोडके आडनाव आले की डोकं उघडं ठेवून फिरण्याची सवय असणारी व्यक्ती. भांडारे, भांडणाची सवय असणारी व्यक्ती. भांबेरे, भांबोरे किंवा भांबरे ही जी तीन आडनाव आहेत ती भांबवण्याची सवय असणारी व्यक्ती, तिच्यावरून भांबवण्याच्या स्वभावावरून आलेली आहेत. भुरके, जेवताना भुरके मारण्याची ज्या व्यक्तीला सवय असते, भुरके मारत आवाज करत जेवते तिला भुरके म्हणतात. मक्सरे, मस्करी करण्याची ज्या व्यक्तीला सवय असते त्याच्यावरून मक्सरे आडनाव निर्माण झालेले. सतत काही ना काहीतरी एखादी व्यक्ती मस्करी करत असते, आपण तिला मस्करा म्हणतो, तर ती मक्सरे आडनाव त्याच्यावरून आलेलं आहे. मरमरे, सतत एखाद्या गोष्टीमध्ये मरमर करण्याची ज्या व्यक्तीला सवय असते तिला म्हणतात मरमरे. माखरे, सतत काही लोक असतात जे कुठे जातात, काही डोक्यावर पाडून घेतील, अंगावर पाडून घेतील, रंग पाडून घेतील, कुठे काही चिकटतील, काही लावून घेतील, सतत माखलेला असतो कशा ना कशाने, तो त्याला माखरे म्हणतात की माखण्याची सवय असणारी व्यक्ती. मागरे, मागण्याची सवय असणारी व्यक्ती. माती खाये, माती खाण्याची सवय असणारी व्यक्ती. मातेरे, चांगलं चाललेल्या कामाचं वाटोळं करण्याचं, मातेरे करण्याची सवय असणारी व्यक्ती. मिटके, मिटक्या मारत एखादी गोष्ट खाणारी व्यक्ती. रगडे, रगडण्याची सवय असणारी व्यक्ती, की एखाद्या माणसाला चांगला रगडून काढतोय, मारामारी करतोय, सरळ बोलतच नाही, काय आलं तर हातगाईवरच येतो, रगडे, रगडणारा माणूस किंवा ज्याला आपण मालिश करणारा माणूस म्हणतो की चांगला रगडून काढतो, मालिश करणारा माणूस, त्याला रगडे म्हणतात. रडके किंवा रडे म्हणजे सतत रडण्याची सवय असणारी व्यक्ती. रेंगडे किंवा रेंगे म्हणजे रांगत चालण्याची, रेंगण्याची सवय असलेली व्यक्ती. लिथारे, लिथारेचा अर्थ होतो सतत लाथाडण्याची सवय असणारी व्यक्ती, सतत लाथा मारत असतो दुसऱ्याला, त्याला लिथारे असं म्हणतात. लोरे, लोरेचा अर्थ होतो अश्रू ढाळण्याची सवय असणारी व्यक्ती. विचके, चांगल्या कामाचा विचका करण्याची सवय असणारी व्यक्ती. वैचित्रे, विचित्र वागण्याची सवय असणारी व्यक्ती. शहारे, अंगावर सतत ज्या व्यक्तीचा शहारा येतो घाबरल्यामुळे किंवा दुसऱ्या कुठल्या गोष्टीमध्ये शहारून जातो सारखा, कुठे आवाज आला त्याला शहारे म्हणतात. शिवणे, एखाद्या माणसाला आपण म्हणतो शांत देवासारखा उभा राहा, इकडे तिकडे जाऊ नको, शिवाशिव करू नको, तर इथे जाईल, त्या गोष्टीला हात लावेल, याला हात लावेल, त्याला शिवणे म्हणतात, की सतत शिवाशिव करण्याची सवय असणारी व्यक्ती. शेण मारे, पूर्वीच्या काळी एखाद्या व्यक्तीचा जर अपमान करायचा असेल किंवा निषेध करायचा असेल तर तिला अंगावर शेण टाकलं जायचं तिच्या. ती शेण मारणारी जी व्यक्ती असते, जिला सवय लागली शेण टाकायची दुसऱ्याच्या अंगावर, तिला शेण मारे म्हणायचे, की शेण मारण्याची सवय असणारी व्यक्ती. शेरे, सतत दुसऱ्यावर काही ना काही लोक शेरेबाजी करत असतात, काही ना काही शेरा मारत असतात, त्यांना शेरे म्हणतात. संचारे, सतत संचार करत करत राहणारी व्यक्ती, की तिला एका जागी बसवत नाही, घरात बसली तरी फेऱ्या मारत बसेल, बाहेर जाईल, बाहेरच्या गावाला जाईल, येईल जाईल, एका जागी थांबणार नाही, संचारे. सवारे, सांभाळण्याची सवय असणारी व्यक्ती. संसारे, संसारात रमलेला किंवा संसार करण्याची ज्याला इच्छा आहे, सवय आहे अशी व्यक्ती. संहारे, संहार करण्याची सवय असणारी व्यक्ती किंवा ताकद असणारी व्यक्ती. सहारे, सहारा देण्याची इच्छा किंवा सवय असणारी व्यक्ती. सावरे, सावरे म्हणजे सावरण्याची ज्या व्यक्तीला सवय आहे, जो स्वतःला सावरतो, दुसऱ्यांना सावरतो, दुःखामध्ये कठीण प्रसंगामध्ये सावरे, त्याला सावरण्याची सवय असणारी व्यक्ती. सुमरे, सुम या शब्दाचा अर्थ होतो कंजूस किंवा कद्रू माणूस, त्यामुळे सुमरे म्हणजे कंजूशी करण्याची सवय असणारी व्यक्ती. सोवळे, सोवळे पाळण्याची सवय असलेली व्यक्ती. हंकारे, गाईसारखं हंकारण्याची सवय असणारी व्यक्ती. हंबरडे, हंबरडा फोडण्याची सवय असणारी व्यक्ती. आपण म्हणतो की हंबरडा फोडून रडतोय मोठमोठ्याने. हगरे किंवा हगवणे याचा अर्थ हगण्याची सवय असणारी व्यक्ती. हाके, हाके म्हणजे सतत हाका मारणारा किंवा हाकारणारा, सतत हाकारत असतो तो, कोणाला नाही कोणाला हाका मारत असतो, अशी हाकारण्याची सवय असणारी व्यक्ती. हात पुसे, सतत कुठेही गेला तरी कपड्यांना हात पुसतोय, शर्टला हात पुसतोय, रुमालाला हात पुसतोय, पॅन्टला हात पुसतोय, जाईल तिथे कपडा सापडला, भिंत सापडली, हात पुसतोय, असे हात पुसण्याची सवय असणारी व्यक्ती. हावरे, हावरेपणाची सवय असणारी व्यक्ती. हेकरे, हेकरे म्हणजे हेकटपणा करण्याची ज्या व्यक्तीला सवय आहे तिला म्हणतात हेकरे. आणि शेवटचं 127वां आडनाव म्हणजे हौसारे. हौसारे म्हणजे हौस मौजेची सवय असणारी व्यक्ती, की एखाद्या व्यक्तीला हौस मौज करण्याची फार सवय असते, तिला म्हणतात हौसारे. तर ही झाली 127 सवयदर्शक मराठी आडनाव. आपल्याला कशी वाटली ते नेहमीप्रमाणे मला प्रतिक्रियेमध्ये कळवा. जर आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. या व्हिडिओच्या निमित्ताने आपण प्रथमच किमंतू लाईव्ह चॅनलला भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा. चॅनलचा उद्देश आपल्याला आवडत असेल, चॅनलला सपोर्ट करण्याची इच्छा असेल तर आपण चॅनलची मेंबरशिप घेऊ शकता.
इतिहासाचं असंच वस्तुनिष्ठ मूल्यमापन, तर्कशुद्ध विवेचन आणि चिकित्सक विश्लेषण ऐकण्यासाठी पाहत राहा किमंतू लाईव्ह. भेटूयात उद्या एका नवीन व्हिडिओसोबत आणि उद्याच्या व्हिडिओचं नाव आहे सद्गुणी मराठी आडनावे. सद्गुणी मराठी आडनावे म्हणजे काही माणसं आपण बघतो की त्यांचा सद्गुण करण्याचा, त्यांचे चांगलेपणाचा किंवा चांगलं वागण्याचा स्वभाव काही केला जात नाही. जन्मजातच त्यांच्या अंगामध्ये सद्गुणी वृत्ती असते. त्या सद्गुणी वृत्तीवरून काही आडनावं निर्माण झालेले आहेत, ते आडनावं आपण पाहणार आहोत उद्याच्या भागामध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जगदंब.